आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी त्यांची अवघात नाही आणि मलाही समजत नाही की ज्या लोकांनी मला आमदार केले ज्या लोकांसाठी मला मंत्रीपद मिळालेलं त्यांच्या बरोबर त्यांच्या सर आणि काय अर्थ नाही काम असेल मला नागपूरच्या अधिवेशनामध्ये पाच भाड्या आल्या त्यामध्ये पाच गाड्यामध्ये चार गाड्या पोलिसांच्या होत्या संरक्षणाला एक गाडी मला होती त्यांच्या बाजून तुम्हाला दोन पाच गाड्या पाठवतो हो म्हटलं कशाला पाहिजे मला एवढ्या गाड्या मला एकच गाडी द्यायची बाकीच्या गाड्या घेऊन जा तुमच्या मला सिक्युरिटी जो मी कोणाचं वाईटच केलं नाही तर माझं कोण वाईट कळेल मला गरज नाही चारही गाड्या परत पाठवून दिल्या एकच गाडी ठेवायची गाडी त्यांना पोलिसांना सांगून ठेवलं सायरन वाजवायचा नाही सिग्नलवर गाडी थांबवायची सिग्नल तोडायचा नाही सामान्य लोकांसाठी जे कायदे आहेत तेच कायदे मला लागू राहतील वेगळा कायदा वेगळा नियम आणि वेगळी सिक्युरिटी वेगळी यंत्रणा माझ्यासाठी चालणार नाही मी काल जसा असतो तसाच आजही आहे उद्या मला तसंच राहू द्या